अमित भाई आप आगे बढ़ो, अमित भाई आप आगे बढ़ो, अमित भाई आप आगे बढ़ो.
बोलो भा, भारतीय जनता पार्टीचा. अमित भाई आप आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. बोलो सियावर रामचंद्र की. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी आपल्या सर्वांच्या वतीनं देशाचे कणखर यशस्वी गृहमंत्री तथा सहकार मंत्री यांचं स्वागत करतो. सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला स्वतंत्र झाला आणि या मराठवाड्या की रजाकरी और जुल्मी अत्याचार के लिए तत्कालीन गृह मंत्री माननीय सरदार वल्लभ भाई पटेल जी ने ऑपरेशन पोलो किया था और इसके माध्यम से निजाम की रजाकरी राजवट नष्ट की थी. और अभी जो कुछ वंश बका बचा है उसी को उखाड़ के फेंकने के लिए ऑपरेशन वोट करने के लिए हमारे देश के यशस्वी गृह मंत्री यहाँ आए हैं और इनका संभाजीनगर से मैं दिल से स्वागत करता हूं और मैं मेरे वाणी को विराम देता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांच्या नावाचं एक दृढ संकल्पाचं प्रतीक आहे, कणखर बाणा पण कनवाळू हृदय, दुष्टांना धडकी भरवतं तर दुबळ्यांना विश्वास निर्माण करतं. दृढ विश्वास आणि कर्तृत्वाचं दुसरं नाव म्हणजे या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांचा सत्कार या ठिकाणी या शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शिरीषजी बोराळकर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी करत आहेत. श्रीरामाची मंदिराची प्रतिकृती.
छत्रपती शिवाजी महाराज की. मी यानंतर आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेत्या पंकजाताई मुंडे यांना विनंती करतो की आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या त्यागाने आणि स्वाभिमानी बाण्याने पावन, ज्यांच्या नावाने हे माझं नगर अत्यंत स्वाभिमानाने जे नाव घेतं, त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांनी हे नाव देण्यामध्ये आणि देशाला स्वाभिमान देण्यामध्ये मोठं योगदान दिलं, असे थ्री तीनशे सत्तरचे अशक्य ती गोष्ट शक्य करून दाखवणारे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिव्य स्वप्न बघून ते पूर्ण करण्यामागे अपार कष्ट करून स्थिरता देणारे नेते आदरणीय अमितभाई शाह यांचं मी छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वागत करते. मंचावर त्यांच्या समवेत विराजमान ते देशाचे गृहमंत्री आहेत, तर राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, मंचावर विराजमान सर्व मंत्री महोदय, सर्व खासदार, आमदार, पदाधिकारी आणि छत्रपती संभाजीनगरमधील समोर उपस्थित असलेल्या क्लस्टरमधील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तागण, वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि माता भगिनींनो, आज अमितभाई शहांचं येथे येणं हे भविष्यामध्ये अजून ताकदीने या मैदानात उतरण्याचं मला वाटतं एक द्योतक आहे असं म्हणायला हरकत नाही. मी फार इथे वेळ घेणार नाही, पण जिंदगी के रंगमंच पर कुछ इस तरह निभाया अपना किरदार, पर्दा गिर चुका है, तालियां फिर भी गूंज रही है. असं ज्यांनी काम केलं त्या माझ्या पित्याच्या चरणी नतमस्तक होऊन एवढंच सांगते की या देशाला जेव्हा सगळ्यात जास्त गरज होती गरिबांच्या स्वप्नाला ठिगळं लावण्याची, एका गरीबाला खुल्या आसमानातून स्वतःच्या पक्क्या घरामध्ये पोहोचवण्याची, डोळ्यातलं माता बहिणीचं पाणी हे नळामध्ये आणण्याची, तेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या देशाला लाभलेले आहेत. आणि या सर्व योजना, या योजनांची पूर्ण वाचून ज्यांनी दाखवलं त्या सगळ्या मंत्र्यांनी त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही. त्या योजनांनी शंभर वर्ष आपल्या देशाला येणाऱ्या दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जेव्हा आपल्याला एक स्वप्न पूर्ण करायचंय त्याच्याकडे जायचं असेल तर एक महत्वाचा पाया रचायचा आहे. अनेक वर्ष ज्या फाटक्या टेंटमध्ये प्रभू श्रीरामाचं वास्तव्य होतं त्यांना मंदिरात नेण्यामध्ये जर यश आलं आहे तर त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या, विश्वास ठेवून रामराज्याकडे डोळ्यामध्ये आशा लावून प्रतीक्षा बघणाऱ्या देशाच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक माणसाला असं वाटलं पाहिजे की रामराज्य आलं आहे. हे दायित्व प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी स्वीकारलं. त्यांनी गॅरंटी दिली आहे देशाला की आम्ही तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करू, तुमच्या अडचणी दूर करू, तुमचे अश्रू पुसू, युवांना रोजगार देऊ, महिलांना सुरक्षा देऊ, देशाला जगामध्ये सन्मान मिळवून देऊ. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वजण कामाला लागलेले आहेत. सर्वजण या मंचावरच्या आणि मंचाच्या वर नसलेले आजूबाजूचे लोक कामाला लागले आहेत. एक मोठा यज्ञ इथे सुरू झालेला आहे. या यज्ञामध्ये आपल्या प्रयत्नांची सर्वांनी आहुती द्यायची आहे. अमितभाई शहांच्या समवेत मव म्हणून या कामाला सुरुवात करायची आहे. तीन इंजिनचं आपलं आता सरकार आहे. एक इंजिन असेल तर जोरात ट्रेन धावत असेल, दोन असेल तर आणखी जोरात धावेल, तीन आहे तर आणखी जोरात धावायला पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्राकडून अमितभाईंना कमीत कमी त्रास झाला पाहिजे असं काम सर्वांनी केलं पाहिजे. एवढी शक्ती अमितभाईंच्या विचारांनी महाराष्ट्रामध्ये ओतली आहे तर महाराष्ट्रापेक्षा दुसऱ्या राज्यात त्यांनी लक्ष द्यावं आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही जास्तीत जास्त खासदार निवडून आणून देऊ असं वचन मंचावरील विराजमान सर्वांनी त्यांना देण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये छोटासा म्हणजे एवढासा चिमटी एवढा वाटा मी माझ्या परीने उचलायला सज्ज आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आपल्या सर्वांना वचन देते की अमितभाईंनी आता जे आवाहन करतील नक्कीच त्याच्या मागे फार मोठं स्वप्न असणार आहे. त्या स्वप्नामध्ये सगळ्यांनी योगदान देतील, देत राहतील असा विचार मी या निमित्ताने व्यक्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद ताई. यानंतर मी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोक चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
ठीक आहे.
देशाचे आदरणीय गृहमंत्री श्री अमितभाई शाह, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी, सन्मान्य प्रांताध्यक्ष भाजपाचे श्री बावनकुळेजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेतेगण, आज या संभाजीनगरमध्ये होणाऱ्या विशाल सभेला आलेले सर्व भाजपाचे नेते, कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सर मुझे ये पहला मौका है भाजपा में आने के बाद संबोधित करने के लिए आपने मुझे पहला मौका दिया है, इसका मैं तहे दिल से आपका शुक्रिया अदा करता हूं. आदरणीय देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, अमित भाई शाह साहब, जे पी नड्डा जी, हमारे देवेंद्र फडणवीस जी और बावनकुळे जी, इन सभी लोगों के आशीर्वाद से मुझे आपने इस परिवार में शामिल किया, उसके लिए लाख लाख धन्यवाद आपको यहां पर मैं देता हूं. और आने के बाद चौबीस घंटे के अंदर ही मुझे राज्यसभा में आपने काम करने का मौका दिया. मैं समझता हूं मेरे पर बहुत बड़ा विश्वास आपने यहां पर व्यक्त किया, जो मुझे यहां पर काम करने के लिए जिम्मेदारी मुझ पर सौंपी है, ऐसे मैं समझता हूं. और मैं आपको आश्वस्त करना चाहूंगा कि आप मराठवाड़े में आप यहां पर आए, चुनाव को सामने रखते हुए हम सबकी जिम्मेदारी है. मैं आपको आश्वस्त करना चाहूंगा कि सिर्फ मराठवाड़ा ही नहीं पर महाराष्ट्र में जो आपने चार सौ पार का नारा लगाया है, उसमें बीजेपी और अलायंस महाराष्ट्र में सबसे ज्यादा सीटें लाएगी. मैं ये कह के यहां पर कहना चाहूंगा, ये योगदान हम सबका रहेगा, पर खास करके मुझ पर जो आपने विश्वास व्यक्त किया है उसकी पूरी जिम्मेदारी आज मैं आपके सामने यहां पर कबूल करता हूं और आश्वस्त करता हूं कि मेरे सब साथी मराठवाड़े के एक जमाने में एक दूसरे के सामने थे, आज हम दूसरे के साथ हैं और साथ मिलकर इस मराठवाड़ा के जरिए हम बता देंगे कि निश्चित तौर पर मोदी साहब का जो नेतृत्व है उसमें एक निश्चित तौर पर अच्छा काम करने का यह मौका मिला है.
हमें प्रधानमंत्री जी का आभार मानना चाहिए, चाहे वो हमारे कराड़ साहब हो, दानवे साहब हो, केंद्र में हमें ऐसा नेतृत्व आपने दिया कि जिसके जरिए केंद्र के पांच साल के अच्छे काम हुए। आदरणीय मोदी जी ने जो नारा लगा है विकसित भारत का, विकसित भारत, विकसित महाराष्ट्र और विकसित मराठवाड़ा, ये हमारा सबसे पहले एम होगा कि मराठवाड़े के लोगों की जो भूख है, विकास की भूख है, और उस विकास को पाने के लिए एक मजबूत नेतृत्व मोदी साहब के जरिए, आपके जरिए इस देश को मिला है। जो रोड मॅप मोदी साहेबांनी आम्हाला दिलेला आहे, देशामध्ये रेल्वे कनेक्टिव्हिटी चांगली झाली, हायवे झाले, देशामधल्या गरीब शेतकऱ्यांसाठी सन्मानपूर्वक योजना आणण्यात आल्या, सामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम झालं. मुंबईचा चेहरा मोहरा गेल्या पाच सात वर्षामध्ये चांगला बदलला गेलेला आहे. हे फार मोठं योगदान जे महाराष्ट्रामध्ये आपण दृश्य पाहतोय, प्रत्यक्ष पाहतोय, नुसती आश्वासन नाहीत, पण प्रत्यक्षामध्ये ही सगळी कामं आपण अनुभवतोय, पाहत आहोत. आणि म्हणून या सगळ्या कामामध्ये जे योगदान राहिलंय, केंद्राचं एवढं मोठं समर्थन राहिलेलं आहे आपल्याला की केंद्र सरकारच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये खूप जबरदस्त काम या देशामध्ये झालं. चेहरा मोहरा बदललाय, तीर्थक्षेत्रांचा विकास मोठा झाला, आपण सर्व अनुभवतोय, हे पाहतोय. आणि म्हणून या सगळ्या योजना येत असताना देशामध्ये भरपूर काम झालं. एम्सची, ऑल इंडिया मेडिकल सायन्सेसची मोठ्या दहा वर्षामध्ये संख्या आपली साधारण सोळा.